नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कधी आणि कोणाविरुद्ध खेळला जाणार याचाच आढावा घेणार आहोत. त्याअगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने दमदार कमबॅक केले आहे. मुंबईने आपले शेवटचे 5 सामने जिंकून प्लेऑफमध्ये जाण्यासाठी दावा ठोकला आहे. मुंबईने आतापर्यंत 10 सामने खेळले असून त्यापैकी 6 सामन्यात विजय मिळवून 12 गुणांसह ते पॉइंट्स टेबलमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. मुंबई पलटणला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी उर्वरित 4 सामन्यांपैकी 2 विजय मिळवणे अनिवार्य आहे. त्यांचा पुढील सामना राजस्थान रॉयल्स विरुद्ध खेळवला जाणार आहे. हा सामना 1 मेला सवाई मान सिंग स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता खेळला जाणार आहे. या सामन्यात विजय मिळवून मुंबई आपले एक पाऊल प्लेऑफमध्ये टाकेल. दुसरीकडे राजस्थान रॉयल्सची हालत बेकार झाली आहे. ते सध्या गुणतालिकेत 8व्या क्रमांकावर आहे. त्यांना प्लेऑफसाठी शिल्लक राहिलेले 4 सामने जिंकणे गरजेचे आहे. मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यातील सामन्यात कोणता संघ विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.